भारत माता की भारत माता की बोल रामचंद्र की कवन सुत हनुमान की उमापति महादेव की बोजी भाई सर्व संतन सनातन हिंदू धर्म की बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हाथी घोड़ा पाल की, की। हाथी घोड़ा जयुते फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी आयोजित दहीहंडी कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या निशिकंदा ते वाड त्याचप्रमाणे प्रवीणजी दटके सर्वांच मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या गोविंदा बंधूं भगिनींनो आपल्या सर्वांना जन्माष्टमीच्या वेळी खूप खूप वे शुभेच्छा देतो प्रभू श्रीकृष्णाने आपल्याला कर्मयोगाचा संदेश दिला आणि प्रेमाचाही संदेश दिला सर्वांनी एकत्रितपणे एकोप्याने राहण्याचा संदेश दिला आणि जरी हांडी एक जण फोडत असला तरी त्यातला काला सगळ्यांनी वाटून खायचा असतो हा संदेश देखील प्रभू श्रीकृष्णाने आपल्याला दिलेला आहे आणि म्हणूनच हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित करतो मला अतिशय आनंद आहे की एवढ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करतोय मी सर्व आमच्या गोविंदा पथकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो हंडी फोडा सावधानतेने फोडा सुरक्षिततेने फोडा आणि हंडीतला जो काला आहे तो सर्वांपर्यंत पोचवा एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद भारत माता की जय जय